नमस्कार मित्रांनो आज आपण बघणार आहोत डेली यूज सेंटेन्स हात धुवा वॉश युअर हँड्स हात धुवा वॉश युअर हँड्स कपडे घाला वेअर युअर क्लॉथ्स कपडे घाला वेअर युअर क्लॉथ्स बूट घाला पुट ऑन युअर शूज बूट घाला पुट ऑन युअर शूज लवकर उठा गेट अप क्विकली लवकर उठा गेट अप क्विकली उशीर झाला इट्स गेटिंग लेट उशीर झाला इट्स गेटिंग लेट होमवर्क कर डू युअर होमवर्क होमवर्क कर डू युअर होमवर्क टी व्ही बंद कर टर्न ऑफ द टी व्ही टी व्ही बंद कर टर्न ऑफ द टी व्ही लाईट बंद कर टर्न ऑफ द लाईट लाईट बंद कर टर्न ऑफ द लाईट दार बंद कर क्लोज द डोर दार बंद कर क्लोज द डोर खोली साफ कर क्लीन द रूम खोली साफ कर क्लीन द रूम कपडे घडी कर फोल्ड द क्लॉथ्स कपडे घडी कर होळ द क्लॉच थोडं शांत बसा सीट विकली थोडं शांत बसा सीट विकली गप्प बस कीप कॉइट गप्प बसा कीप कॉइट इकडे कम हिअर इकडे कम हिअर तिकडे जा गो देर तिकडे जा गो देर ते दे गिव मी दॅट ते दे गिव मी दॅट धन्यवाद थँक्यू धन्यवाद थँक यू माफ करा सॉरी माफ करा सॉरी सावध रहा बी केअरफुल सावध रहा बी केअरफुल काळजी घे टेक केअर काळजी घे टेक केअर झोपायची वेळ झाली इट्स टाईम टू स्लीप झोपायची वेळ झाली इट्स टाईम टू स्लीप धन्यवाद आपला व्हिडिओ आवडल्यासच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू